हास्याचा धमाका यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मंडळी, चला तर आपण पाहूया मजेशीर jokes. बायको, अहो मला साडी घ्यायची आहे, पंधराशे रुपये द्या बर. नवऱ्याने पाचशेच्या तीन नोटा दिल्या. बायको, काय अडाणी माणूस आहे, पंधराशे रुपये मागितले तर पाचशेच्या तीन नोटा दिल्या. मी जे काही करतोय ना ते मी माझ्या पोटासाठीच करतोय, त्यामुळे मला कोणी सारखं सारखं विचारू नये की पोट कसं सुटलंय ते. जे माणसं नोकरीला आहेत ना त्यांना रविवारचा दिवस म्हणजे हे द्या ते द्या, इथे बसा तिथे बसा, हे करा ते करा, ते आणा ते आणा, याला रविवार नाही आणावार म्हणायला पाहिजे. लोक फक्त तुमच्यावर नजर ठेवायला तुम्हाला सबस्क्राईब करतात ना, लाईक करतात ना, कमेंट करतात ना, बर्थडे विश करतात. फक्त सी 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 टी व्ही सारखे बघत असतात कायम चोवीस तास, बरोबर ना? सगळे बोलत होते की मुलाच्या मागे पळून पळून बारीक होशील, पण मी तर त्यांचं शिल्लक राहिलेलं खाऊन खाऊन अजून जाड झाले. नवरा, मला समजूतदार बाई सोबत लग्न करायला पाहिजे होतं. बायको, समजूतदार बाई कधीच लग्न करणार नाही तुमच्यासोबत. नवरा, बस मला एवढंच सिद्ध करायचं होतं. जर लग्नात पंधरा लाख रुपये खर्च आला आणि बायकोसोबत चाळीस वर्ष संसार केला तर एका दिवसाला एकशे दोन रुपये प त्र्याहत्तर पैसे खर्च येतो. असाच रिकामी अशीच रिकामी बसली होते म्हणून हिशोब लावला. ह्या वयात मुलीच्या मागे मुलं आणि मुलाच्या मागे मुली लागतात आणि माझ्या मागे काय हे फायनान्सवाले आणि हप्तेवाले लागलेत काय माहीत. सासू आनंदीपणे, या नवरात्रीत रोज दांडिया खेळायला जाऊया. सून, पण आई दांडिया शिकायला वेळ लागेल. सासू, अगं काळजी करू नकोस, मी तरुणपणी खूप नाचायचे. सून, मग तुम्ही मला स्टेप्स शिकवा ना. सासू, हो पण आधी बघू या कपड्याचे कॉम्बिनेशन. सून, काय? सासू, माझं ड्रेसिंग तुझ्यापेक्षा भारी दिसलं पाहिजे, नाहीतर शेजारीण बाई चिडवेल. सून हसते, म्हणजे नवरात्री नाचापेक्षा फॅशन युद्ध आहे हे.
<laughs> No, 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 no. <laughs>
काल सहज बायकोकडे बघितलं आणि माझ्या लक्षात आलं, आयला आपल्या आयुष्यातली ही एकच गुंतवणूक अशी आहे जी बघता बघता डब्बल झालीये. लोकांचे नवरे म्हणत असतील त्यांना तू माझं जग आहेस. पण माझ्या नवऱ्याने कधी मला असं म्हटलं नाही की तू माझं जग आहे. कदाचित मी त्यांचा जिल्हा असेल, फारच फार कॉलनी असेल किंवा मग घरातील एखादा कोपरा. बायकोने सोनं जरी उगाळून नवऱ्याला खायला दिलं तरी चव नाही येणार, पण दुसऱ्याच्या घरची दोन दिवसापूर्वीची भाजी दिली तरी खूप टेस्टी लागते. काल बायकोला प्रेमाने साडी आणली, तिला नाही आवडली तर तिने तसं म्हणायचं ना आवडली नाही. ती काय म्हणते माहितीये का, माय हा काय कलर आणलाय उंदीर मुतल्यावानी. आता तुम्हीच सांगा हा कुठला कलर असतंय बाबा. बायको दिसायला सावळी असली तर चालेल, पण खिशाला परवडणारी पाहिजे, कारण बचेगा मनी तो जिएगा धनी. बायको, बाई बाई किती काम ही माझ्या मागे संपता संपत नाही. दळण भाजीवाला दळण गिरणीत ठेवून भाजीपाला घ्यायला गेले तर त्या मेल्यानं जाड दळून ठेवलंय. तुम्हाला म्हटलं दळण घेऊन या तर तुम्ही माझ्या स्टेटसला शोभत नाही असं जसे काही चिरंदाज लागून गेले कुठले. नवरा, अगं तुला फिरायला आणि शॉपिंग करायला आवडतं ना म्हणून म्हणालो. किती केली पण शॉपिंग तू? बायको रागारागाने, खूप केली, थैली भरून भरून.
<laughs> No, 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 no.
बायको, अहो माझा बड्डे येत आहे, तुम्ही मला काही गिफ्ट देणार असाल तर काय देणार? नवरा, कुदळ आणि फावडे. बायको, का? नवरा, तुला कायम पहिल्या गोष्टी उकरून काढायच्या असतात ना म्हणून कामी येईल. बायको, अहो आज बिर्याणी करू का पुलाव करू? बर तुम्हीच सांगा. नवरा, अगं तू आधी कर तर मग आपण ठरवू की त्याला बिर्याणी म्हणायचं की पुलाव. तर मंडळी, तुम्हाला माझे मजेशीर jokes आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.